तुम्ही मागे या ना.
एकजुटीचा.
हा, पूर्ण आधी पूर्ण घेऊ द्या ना.
आवाज आवाजात दम पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. देणार नाही, देणार नाही.
बरोबर चालू आहे, तुम्ही एकदम वस्तुनिष्ठ मांडला जाईल.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. देणार नाही, देणार नाही.
देणार नाही, देणार नाही, देणार नाही. शेतकरी एकजुटीचा. शेतकरी जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. फुकट जमीन बळकावणाऱ्या अधिकारी, फुकट जमीन बळकावणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
राबविणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई, चुकीची प्रक्रिया राबविणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई, बोगस मीटिंगची चौकशी, बोगस मीटिंगची चौकशी.
अचल गोयल एफ I R झालाच पाहिजे.
पाचपट हमी भाव, बाजार मूल्याच्या पाचपट भाव, बाजार मूल्याच्या पाचपट भाव.
जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. बोगस मीटिंगची चौकशी झाली पाहिजे. बोगस मीटिंगची चौकशी देणार नाही, देणार नाही.
कोण म्हणते देत नाही.
बाजार मूल्याच्या पाचपट भाव. बोगस मीटिंगची चौकशी, बोगस मीटिंगची चौकशी.
समृद्धी मार्गाला जोडणारा द्रुतगती हा महामार्ग असून हा महामार्ग म्हणजे अगदी शासनाची शेतकऱ्यावर चाललेला अन्यायकारक नांगरच आहे. कारण ज्या पद्धतीनं आम्हाला शेतीला भाव द्यायला पाहिजे तो भाव न देता कुठल्या तरी अंदाजेच जी मीटिंग नऊ सहा तेवीसला दाखवली ती घेतली म्हणून असं सांगून आमच्यावरती जो अन्याय शासन करत आहे, नेमकं याचा अर्थ काय हाच कळायला आम्हाला महामार्ग मार्ग नाहीये. कारण त्यांना महामार्ग बनवायचा आहे, पण त्याच्या खाली मात्र शेतकऱ्यांना तुडवायचं हाच एक त्याच्यामधला उद्दिष्ट माहितीच्या अधिकारातून आमच्या समोर आलेला आहे. आम्ही ज्यावेळेस पाहिलं की आम्हाला सांगितलं नऊ सहा तेवीसला मीटिंग झाली, पण आमच्या इथं नऊ सहा तेवीसला साई नाट्यगृहामध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रम झाला, म्हणून त्याच्यामुळं आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं की नऊ सहा तेवीसला तर आपल्या सेलूमध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आहे आणि मग हा कार्यक्रम सेलूत असताना ही मीटिंग झाली कशी, म्हणून आम्ही माहितीच्या अधिकाराखाली आम्ही माहिती गोळा केली. त्यावेळेस कळालं की हे खूप मोठं एक षडयंत्र आहे. यांना फक्त शासनाचे अधिकारी दुसऱ्यानं जर गुन्हा केला तर त्याला दंड कसा करायचा हे त्यांना माहिती आहे, पण खऱ्या अर्थानं शासनानंच शेतकऱ्यांवरती कशा पद्धतीने अन्याय करावा हे या आम्ही माहितीच्या अधिकारातून काढल्याच्या नंतर आम्हाला जाणवलं. आमच्या ज्या जमिनी आहेत, आज जर भाव बघितला तर प्रत्येक ठिकाणी पंधरा लाखाच्या पुढून या जमिनीचा भाव आहे. प्रत्यक्षात शासनानं आम्हाला एक लाख साठ हजार रुपये भाव दिला, म्हणजे आज एक गुंठाभर जमीन तिथं कुठे मिळणार नाही, तो भाव शासनानं आम्हाला दिला. दुसरी गोष्ट अशी, रेडी रेकनरचे दर गेल्या कित्येक दिवसापासून अपडेट झालेले नाहीत. ते सांगतात की आम्ही त्या आधारावरती हे रेडी रेकनरचे दर घेतले. म्हणजे मुळात कुठल्याही पद्धतीचं शासनाला वारंवार आम्ही दोन वेळेस रस्ता रोको करून विचारण्याचं काम केलं, पण विचारायला गेलो असता प्रत्यक्षात जो भूसंपादन अधिकारी आहे तो उपस्थित राहत नाही. शासनाकडे आम्ही गेल्याच्या नंतर तहसीलदाराला आमच्या समोर दाखवलं जातं की तहसीलदाराचा भूसंपादनामध्ये कुठलाही रोल नाही. आम्ही त्यांना म्हणतो की तुमची नऊ सहा तेवीसची मिटिंग झालीच नाही. ते म्हणतात नाही नाही, तुम्ही याच्या बाबतीत आम्हाला बोलायचं नाही, आम्ही आमच्या शासकीय लेवलला आमच्या ज्या कलेक्टर मॅडमनं जी मिटिंग घेतलेली आहे ती झालेली आहे. माहितीच्या अधिकारामध्ये तेरा अधिकारी उपस्थित नाहीत हे निखळपणे त्यांनीच दिलेल्या अधिकाराच्या कागदाच्या सहीवरती आम्हाला दिसून आलंय आणि त्याच पद्धतीने आमच्या शेतकऱ्याला मारण्याचं काम हे भूसंपादन करतंय. आम्ही म्हणतो तुम्हाला समृद्धी महामार्गाला तुम्ही नाव दिलंय, पण आमच्या शेतकऱ्याची समृद्धी नाही, बर्बादी करताय तुम्ही. त्याच्यामुळं हा समृद्धी महामार्ग होऊच नये आणि जर व्हायचा असेल तर योग्य पद्धतीनं जर मोबदला देणार असेल तर शेतकरी जमीन द्यायला तयार आहे, नसल या बोगस मिटिंगच्या आधारावरती आम्ही कुठल्याही पद्धतीने जमीन देणार नाही.
नांदेड समृद्धी महामार्गामध्ये जे अधिकाऱ्यानं जे खेळ मांडलाय तर मायबाप मीडियानं फक्त आम्हाला उचललंय. आम्ही त्यांच्या माध्यमातून राजू शेट्टीकडे गेलो, बच्चू भाऊ कडे गेलो, खासदार साहेबाकडे गेलो आणि जरांगे पाटलाकडे गेलो. या सगळ्या महा म्हणजे ह्या चळवळीतल्या लोकांना आमचा खरं तर संघर्ष पेटवलेला आहे, म्हणजे आम्हाला साथ दिली आणि आता आमचा आत्मविश्वास वाढलेला आहे. मीडियाच्या माध्यमातून एक शासनाला मी सांगू शकतो, फडणवीस साहेब तुम्हाला जमिनी जर घ्यायच्या असल्या तर एक लाख साठ हजारांना तुम्हाला कोणी जमीन देणार नाही. आणि तुम्ही सगळी नियमबाह्य प्रोसेसिंग केलेली आहे. जी एम एस जे शासनानं काढलंय, एम एस आर डी सीनं हे जी एम एस तुम्ही पूर्ण वगळलेला आहे आणि तुम्ही आम्हाला कायदा तुम्ही फॉलोअप करायला होतात. पण फडणवीस साहेब तुम्ही फक्त आमचं एकच कारण आहे का की तुमच्या शासनानं जिल्हाधिकारी या कलेक्टरनं काय केलंय तेवढं फक्त तपासा. आमच्या विहिरी सगळ्या धरलेल्या नाहीत, आमचे झाडं धरलेले नाहीत आणि आमच्या जी एम एस मधला कुठलाही एक घटक धरला धरलेला नाही. जोपर्यंत तुम्ही आमच्या शेतकऱ्याला योग्य मोबदला आणि आमचा जी एम एस जे धरलेलं आहे ते धरणार नाहीत तोपर्यंत इथला शेतकरी एक इंचही जमीन देणार नाही. आणि आमचे सगळ्या संघटना आमच्या सोबत आहेत आणि फक्त आमच्या सोबत एक मीडियानं एक आता आम्ही जरांगे पाटलाला पुन्हा डबल भेटणार आहेत आणि ते पण आम्हाला सहकार्य करणार आहेत आणि त्याच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच आशा वाटायली की आमचा प्रश्न शंभर टक्के निकाली लागणार आहे. हे जर प्रश्न जर आमचा जर नाही सुटला याच्या पुढचं आंदोलन आमचं जनावर, ढोरं, गुरं, बायका, पोरं, लेकरं, बाळ आम्ही जीव द्यायला तयार आहेत. यांनी जर आमचं जर हे जर अवॉर्ड करून टाकलं तर विनासंमतीचा अवॉर्ड यांनी जर केलं तर शासनाला आम्ही दाखवून देऊ की विनासंमतीचा अवॉर्ड आमच्यावर अन्यायकारक तुम्ही कशामुळे करायलात. एवढंच बोलतो आणि इथं थांबतो.
ही जी प्रक्रिया चालू आहे, ही जी प्रशासनानं चाललेली भूमिका आहे, प्रशासनाची शंभर टक्के ही हुकुमशाही पद्धतीनं चाललेली भूमिका आहे आणि शासनाला आणि शेतकऱ्याला ही दिशाभूल दिशाभूल करायचं काम हे प्रशासनानं केलेलं आहे. कोर्टात नऊ सहा तेवीस आणि चार दहा चोवीस या मीटिंगचंच भांडण असताना ही चौथीच मीटिंग घेतली आणि दडपशाही हे शेतकऱ्यावर जी चालवलेली आहे अधिकाऱ्यांनी, ही अधिकाऱ्यांची दडपशाही ही थांबली पाहिजे. शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. शेतकऱ्याची आज रोजी कुठेही पाहिलं तर आठ दहा लाख रुपयाचा भाव कुठं भारतात जमिनीचा भाव नाही, पण आमच्या शेतकऱ्याचं एक लाख साठ हजार रुपये प्रति एकर भाव काढून ही शेतकऱ्याची चेष्टा चालवलेली आहे. हे रेडी रेकनर दोन हजार अठराचे धरलेले आहेत, दोन हजार पंचवीस चालू आहे. परंतु जे प्रशासनानं आणि या प्रशासनातील काही अधिकाऱ्यांनी ज्या आमच्या सुनावण्या झाल्या, सुनावण्या होऊन आम्हाला न्याय दिला, ग्रामपंचायतीला कागदपत्र डकविले की तुमचा असा असा आक्षेप मंजूर झालेला आहे, परंतु ते सुद्धा गुंडाळायचं काम या येणाऱ्या कालच्या प्रशासनानं केलंय. माझी एकच विनंती आहे शासनाला मीडियाच्या माध्यमातून की जे आमच्या जवळ आमच्या शेतकऱ्यावर प्रशासनानं जर चालवलेला अन्याय आहे आणि शासनाची आणि दिशा शासनाची आणि शेतकऱ्याची दिशाभूल जे प्रशासनातील अधिकारी करीत आहेत, या अधिकाऱ्यावर चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी आणि ती दोषी निघाल्यास त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, हे आमच्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे.